23 फेब्रुवारी रोजी police head constable Vilas Atole यांनी केवळ 2 ब्रास अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्पर क्रमांक MH 38 AX 3338 यावर कारवाई केली. केवळ 20,000 रुपयांची 2 ब्रास या वाळूची किंमत, टिप्परचीच किंमत 15 लाखांची असा एकूण 15,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात विलास आटोळे यांना मोठे यश आले. डेबी पथकाचे विलास आटोळे यांना तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील वाळूचे मोठे हायवे दिसत नाहीत का, असा प्रश्न जनमानसात व हद्दीतील नागरिकांना पडत आहे. जाफराबाद तालुक्यातील नुकत्याच झालेल्या टिप्परच्या दुर्घटनेत 5 व्यक्ती मृत्युमुखी पडले. दिवसरात्र वाळूची चोरटी वाहतूक सुरूच असून त्याकडे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे व तालुका जालना पोलीस दुर्लक्ष करत तर नाही ना, असे यावेळी या कारवाईकडे पाहून दिसत आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विलास आटोळे तसेच राम शिंदे यांनी केली. या कारवाईत टिप्पर चालकाकडे रॉयल्टी तसेच वाळू वाहतूक बाबत कुठलाही परवाना नसल्याचे समजते आहे. यामध्ये गाडी मालक सुरेश पांडुरंग घारे यांच्या सांगण्यावरून चालक बालाजी शिवाजी घारे, दोन्ही राहणार लिमगाव गुरु, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा ही चोरटी वाहतूक करत असल्याने या गाडी चालक व मालकावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गौण खनिज वाहतुकीचे विनापरवाना चोरटी वाहतूक विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध तालुका पोलीस स्टेशनचे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे हे अवैध धंदे बंद करणार का? तालुका पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणात अवैध धंदे बोकाळले आहेत. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.